मेरा नाम अब्दुल्ला, पनवेल से।
कहाँ से आया तू? कहाँ से भाड़ा लेके आया था?
पनवेल से लेके आया।
पनवेल से। कितने लोग थे?
3 लोग थे सर।
क्या हुआ?
वो कुछ मालूम नहीं, मैं जैसे लोग माल बेचते घर घर जाके, तो मैं गाड़ी रोड पे ला के खड़ा था। वो 3 लोग थे, तो आपस में माल बेच रहे थे। वो सीधा आए, बोले कि चलो माल ख़त्म हो गया, पर जैसे लेके आए सीएनजी पंप में, लोकल के लोग ने पकड़ के वो लोग भाग गए। 3 लोग जो थे वो भाग गए गैस पंप से।
भाग काय क्यों गए फिर?
मेरे को नहीं मालूम सर।
तुमको पक्का मालूम नहीं?
नहीं सर, बेकसूर है सर। मैं खाली भाड़ा लेके आया था सर, मैं बेकसूर है।
वो किधर रहते मालूम है तेरे को?
हाँ, मेरे को मालूम है कहाँ रहता, आप मैं लेके चल सकता हूँ वहाँ पे पनवेल में। मैं बेकसूर है सर।
मुंबईमध्ये लहान मुलं पळवणारी टोळी सक्रिय झालेली असताना उरणमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या घटना आता घडू लागल्यात. त्यामुळे नागरिकांनी आपल्या मुलांना सांभाळून ठेवावं, त्यांच्याकडे लक्ष द्यावं असं आता म्हटलं जात आहे. कारण उरणमध्ये आज अशा प्रकारची घटना जी बोकडवीरा गावामध्ये घडलेली आहे, प्रत्यक्षदर्शी जे आहेत त्यांना आपण विचारूया. काका, तुम्ही काय बघितलं? बोकडवीरा गावामध्ये काही इसम आले होते आणि मुलांना पळवण्याचा प्रयत्न करत होते, काय बघितलं तुम्ही?
मी त्याला बघितलं, लहान मुलाचा आवाज येत होता म्हणून मी बाहेर आलो. बाहेर आलो तर भडे मी कंपाऊंड माझ्या एरियामध्ये घुसत होता. त्याला बोललो भडे थांब, तो काही थांबला नाही. तो सुसाट बोलला थांब भडे मी आलो.
एकूण किती जण होते आणि त्यांनी मुलांना काय हटकण्याचा प्रयत्न केला किंवा मुलांना काय पकडण्याचा प्रयत्न केला होता?
नाही, ते तर माझ्या एरियामध्ये जे कंपाऊंडमध्ये होतो तसा काही प्रकार मी त्याला तो येताच त्याला मी अडवला आणि त्याला भडवे बोललो थांब, तो काही थांबला नाही. आणि ते सुसाट मी त्यांच्या पाठीमागे आपल्या कामगार भवन बरोबर गेलो मी धावत. गाडी माझ्याजवळ असती मोटरसायकल तर एखाद वेळी त्यांना पकडलं असतं.
साधारण किती जण होते आणि आता पोलीस स्टेशनला तुम्ही घेऊन आलात, कोणाला पोलीस स्टेशनला घेऊन आलाय?
रिक्षा ड्रायव्हरला, त्या रिक्षा ड्रायव्हर माझ्या मित्रांनी सहकार्य केला म्हणून त्याला मिळाला तो. आणि तो जे CNG टाकायला गेला होता इथं आपल्या होंडाजवळ, आपल्या होंडा हॉस्पिटलजवळ CNG याचा पंप आहे ना आपला इंडियन ऑइलचा, तिथं त्याला पकडण्यात आला. आणि तो रिक्षावाला, आणि ते रिक्षा टाकून उड्या टाकून डायरेक्ट कंपाऊंड रिलायन्सच्या तिकडे पळाले.
साधारण गावागावामध्ये जुने कपडे घेण्यासाठी किंवा भांडी विकण्यासाठी येणारे जे विक्रेते असतात त्यांच्यापैकीच हे इसम असल्याचं यांचं म्हणणं आहे. आणि याच इसमांपैकी आलेले जे रिक्षा मधून जे आलेली लोक होती त्यांनी मुलांना पकडण्याचा प्रयत्न केल्याचं यांचं म्हणणं आहे. तर आपण या ठिकाणी जर बघाल तर ही रिक्षा आहे, ते ज्या रिक्षामधून आले होते ती ही रिक्षा आहे MH 46 AZ 8382 ही रिक्षा आहे.
हॅलो, तिथं इथंच ते आपले रचनाताई आहे ना, ते अजय
आणि ह्या रिक्षाच्या माध्यमातून हे सर्व आले होते. हा रिक्षावाला जो आहे तो ताब्यात आलेला आहे.
त्यांच्या पोराला माहिती आहे ना, माझं कंपाऊंड मध्ये होतं ना ते पोरं ओरडत होती तर पाठलाग केला मी, इकडून मग त्यांना पकडलं
रिक्षावाल्याला उरण पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेला आहे. मात्र त्यांच्यासोबत असणारी इतर जी लोक आहेत ती पोबारा करण्यात यशस्वी ठरले. पोलीस आता या सर्व प्रकाराचा तपास करत आहेत आणि जे फरार झालेले जी लोक आहेत त्यांना शोधण्याचा आता तपास सुरू आहे.
मग ते येत होतं, ते तिघजण पळाले रिक्षातून. आणि रिक्षावाला गावला.
NavaRashtraसाठी वीरेश मोडकरकर, उरण, रायगड.